निमित्त 14 गाव ग्रामीण भागाचा संपूर्ण प्रशासनावर जाहीर निषेध आणि शासनाला लक्षवेध करण्यासाठी आमचा हा जाहीर
नवी मुंबई महानगरपालिका प्रशासनाचा, नवी मुंबई महानगर प्रशासनाचा.
14 गावांची 14 महिने झाले तरी सुद्धा महापालिकेकडून कोणतीही कारवाई होत नसल्या कारणाने आपण या ठिकाणी महापालिकेचा जाहीर निषेध करण्यासाठी या ठिकाणी जमलो आहोत. माननीय आणि या निषेधाच्या कार्यक्रमासाठी माननीय या विभागाचे आमदार राजेशजी मोरे साहेब आणि सर्वच पक्षाचे सर्व कार्यकर्ते, बंधू आणि भगिनी या ठिकाणी आम्हाला पाठिंबा देण्यासाठी आलेले आहेत. यांनी आम्हाला मंत्रालयात बोलवून आमच्या हातात GR दिला आणि ही गावं समाविष्ट झाली. परंतु लगेचच आचारसंहिता, लोकसभेच्या निवडणुका लागल्या, आचारसंहिता लागल्या आणि त्या कारणाने कामकाज सुरू झालं नाही. आम्ही त्यावेळेस आयुक्त नवी मुंबई महापालिकेचे यांची भेट घेतली. त्यांनी सांगितलं की आचारसंहिता संपल्या का कामकाज सुरू करू. त्यांनी कामकाज सुरू सुद्धा
विरोध करता? माझा हा प्रश्न नाईक साहेबांना आहे, कारण नाईक साहेबांचे 90 पासून कार्यकर्ते आहेत. 30 वर्ष सुद्धा मी त्या भागाचा शिवसेनेचा पदाधिकारी आहे. म्हणजे भारतीय विद्यार्थी सेनेपासून, शिवसेनेपासून आज उपतालुकापर्यंत आम्ही कामं करतो, पक्षाची करतो. नाईक साहेब आमचे नेते होते. त्यांना परत एक सर्वांच्या वतीने विनंती करतो की साहेब, पुन्हा विचार करा आणि आपला विरोध मागे घ्या आणि ही गावे लवकर लवकर नेहमी समाविष्ट व्हावी अशी मी त्यांना विनंती करतो. प्रशासनाला विनंती करतो की आपण नाईक साहेब हा मंत्री महाराष्ट्राचे आहेत, 14 गावाचे नाही आहेत, तर उगाच 14 गावांना विरोध करू नका आणि आम्हाला मोठ्या मनाने तिथे घ्या. आपले तुमच्याबरोबर आपले उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आहेत, खासदार नरेश म्हस्के आहेत, श्रीकांत शिंदे साहेब आहेत, आपले आमदार मोरे साहेब आहेत, सर्व आहेत, तरी आम्हाला न्याय द्यावा एवढीच विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रशासनाच्या विरोधात जाहीर निषेध मोर्चा या ठिकाणी आज जमलेलो आहोत.
या जमण्याचं मुख्य कारण भारतीय जनता पार्टी असो, शिवसेना असो, राष्ट्रवादी असो, आज सरकारमध्ये आहोत आणि तिथलेच कार्यकर्त्यांना न्याय मिळत नाही. जवळजवळ 14 महिने झाले या नवी मुंबईमध्ये ही गावं समाविष्ट करण्यासाठी GR निघाला, परंतु या प्रशासकीय ज्या ऑर्डर निघाल्यात या इथले अधिकारी फॉलो करत नाही. इथले आयुक्त जे अधिकारी जे दबावाला बळी पडतात कुठेतरी, हे झाले नाही पाहिजे. इथले आयुक्त.